खडकी येथील डेपोलाईन मित्र मंडळाच्या गणपतीची आरती महिलांच्या हस्ते. खडकी येथील डेपोलाईन मित्र मंडळातील नवसाच्या गणपतीची आरती मंडळातील महिलांच्या हस्ते करण्यात आली. यावर्षी मंडळाने एकशे दोनाव्या वर्षात पदार्पण केलं असून हे मंडळ दरवर्षी पौराणिक व सामाजिक देखाव्यांवर अधिक भर असतो. दोन हजार पंचवीस या वर्षी रावणाचा वध या पौराणिक देखावा सादर केला आहे. हा पौराणिक देखावा पाहण्यासाठी गणेश भक्त व लहान मुले आवर्जून हा देखावे पाहत असतात. हा पौराणिक देखावा सादर करण्यासाठी मंडळातील पदाधिकारी परिश्रम घेत आहे. यंदाच्या दोन हजार पंचवीस ते सव्वीस वर्षीची डेपोलाईन मंडळाची कार्यकारिणी पुढील प्रमाणे आहे. मंडळाचे अध्यक्ष मिलिंद खाडे, उपाध्यक्ष अनिकेत भोसले गाडे, कार्याध्यक्ष अक्षय शिंदे आणि अक्षय पवार, खजिनदार राजेश केरकर व प्रतीक गाडे, सेक्रेटरी प्रणव हुले, दर्शन गुंड, प्रथमेश रासगे, धीरज भोरगे, उत्सव प्रमुख हॅडली थॉमस, चेतन गाडे, आदित्य वायगणकर हे पदाधिकारी. खडकी येथील डेपोलाईन मित्र मंडळाच्या गणपतीची आरती महिलांच्या हस्ते. खडकी येथील डेपोलाईन मित्र मंडळातील नवसाच्या गणपतीची आरती मंडळातील महिलांच्या हस्ते करण्यात आली. यावर्षी मंडळाने एकशे दोनाव्या वर्षात पदार्पण केलं असून हे मंडळ दरवर्षी पौराणिक व सामाजिक देखाव्यांवर अधिक भर असतो. दोन हजार पंचवीस या वर्षी रावणाचा वध या पौराणिक देखावा सादर केला आहे. हा पौराणिक देखावा पाहण्यासाठी गणेश भक्त व लहान मुले आवर्जून हा देखावे पाहत असतात. हा पौराणिक देखावा सादर करण्यासाठी मंडळातील पदाधिकारी परिश्रम घेत आहे. यंदाच्या दोन हजार पंचवीस ते सव्वीस वर्षीची डेपोलाईन मंडळाची कार्यकारिणी पुढील प्रमाणे आहे. मंडळाचे अध्यक्ष मिलिंद खाडे, उपाध्यक्ष अनिकेत भोसले गाडे, कार्याध्यक्ष अक्षय शिंदे आणि अक्षय पवार, खजिनदार राजेश केरकर व प्रतीक गाडे, सेक्रेटरी प्रणव हुले, दर्शन गुंड, प्रथमेश रासगे, धीरज भोरगे, उत्सव प्रमुख हॅडली थॉमस, चेतन गाडे, आदित्य वायगणकर हे पदाधिकारी.